तर ह्या vlog मध्ये आम्ही सगळे फ्रेंड्स मिळून गेलो होतो staycation साठी येऊर हिल्सला. तर तिकडे आम्ही लोकल रेस्टॉरंटचा फूड ट्राय केला. त्यानंतर तिकडे आम्ही बार्बेक्यूसुद्धा लावला होता आणि खूप काय मजा केलेली आहे, खूप गेम्स खेळलेलो आहेत. हे सगळं काय vlog मध्ये कव्हर केलेलं आहे, तर नक्की vlog पूर्ण बघा.
अंकिता
आणि जेवण वगैरे झाल्यानंतर सगळ्यांनी मस्त पूलमध्ये एन्जॉय केला आहे.
अंकिताला घ्या, अंकिताला.
तर चला भेटूया आता vlog मध्ये, तुम्हाला खूप मजा येणार आहे. Hello everyone, welcome back to the new vlog. So मित्रांनो, आज आम्ही चाललेलो ठाण्याला येऊर हिल्सला staycation साठी. आणि ॲक्च्युली ऑलरेडी आम्हाला झालेला आहे टाईम. टाईम काय झाला, कारण की निघताना कसं माहिती आहे ना, थोडासा प्रॉब्लेम येतो. तसं आमच्या इथं पण प्रॉब्लेम आला. बुलेटचा काल रात्रीच टायर पंक्चर झाला. सो <laughs> सकाळी ते टायर रिपेअर करणं वगैरे त्यात टाईम झाला. तर आता निघत आहोत, खूप सो पोचू लवकर. तसं आम्ही आरामातच जाऊ आणि जाता जाता काय होईल ते तुम्हाला सगळं समजेल. आणि staycation आहे तर मजा तर नक्कीच येणार आहे. सो बनून राहा आणि पूर्ण vlog नक्की बघा. या. सो आता आम्ही इथे आलेलो आहोत येऊर हिलला जाण्यासाठी. आधी इथे तिकीट काढायला लागतं कारण की नॅशनल पार्कचा रोड आहे. So per person ninety four rupees आणि बाईक असेल तर एटी वन. तसे आम्ही सगळे किती आहोत, आठ नऊ जण आहोत. तर टोटल एवढा बिल झालेला आहे हजार रुपयाच्या वरती. सो हा जो पुढचा रोड आहे खूप छान आहे. सो व्हिडिओ तर तुम्हाला रोड पण बघायला भेटेल, खूप छान रोड आहे. आणि मगासपासून स्वप्नाली काहीतरी बोलते, काय बोलतेस
आता मी हेल्मेट घातलं, आता मी नाही बोलणार.
बोल ना. मगासपासून बोलते इकडनं कि हां किती जण चालले हा प्रश्न आहे.
कारण की ते आम्हालाच का थांबून तिकीट घेतात, बाकी लोकांकडून तिकीट का नाही घेत? चल आता.
सो नोट डाऊन करा. पूर्ण गाव आहे या साईडला आणि दुकान आहेत. जर काय हवा असेल तर आपण इथे येऊ शकतो संध्याकाळी. आणि हे पण आहे, हे तर आपण काय पियत नाही, <laughs> ड्रिंकसाठी पण आहे. सो इकडे तुम्ही जर येऊर हिल्सला प्लॅन करत असाल कुठेही कुठल्याही रेस्टॉरंटला येण्याचा staycation साठी तर खाली येऊन इथे सगळं तुम्हाला काय भेटेल. पुढे पण असेल I think, बघूया. अच्छा बा, इकडे लग्न वगैरे होतात. चला तर आम्हाला जायचं इकडे क्लाउड नाईन विलामध्ये. सो आणि ही सुद्धा आमचीच आहे गाडी. झाड घेण्याची गेली.
चलो छोड, नाही जाणे काय. हाय गाईस, आता आलो आम्ही परत.
सो आता आम्ही जस्ट पोचलेलो आहोत तिथे. आमच्या गाड्या आहेत पार्क केलेल्या आहे आणि आता तुम्हाला विला दाखवतो. विलाचं नाव आहे क्लाउड नाईन आणि त्याच्यानंतर काय काय किती रेट्स आहेत पर पर्सन आणि हा जो पूर्ण विला किती रुपयामध्ये बुक केला म्हणजे किती हजार, ते सगळं तुम्हाला थोड्याच वेळात नंतर सांगेन. तर आता त्यांची साफसफाई क्लिनिंग चाललेली आहे आणि हे बघा सगळे दक्षता, वैष्णवी तर तुम्हाला माहि वैष्णवी वैष्णवी तर तुम्हाला माहितीच असेल आणि <laughs> मेघा, सानिका, ते अंकिता माहितीच आहे ब्लॉगमध्ये आपल्या बार्बेक्यू नेशनच्या, हर्षिता आणि फैजान, उत्कर्ष आहे तो नंतर येणार आहे आणि आणि ही कोण आहे.
उत्कर्ष इनविजिबल आहे. ओळखत नाही मला कोण.
<laughs> सो नंतर थोडंच आता इथे क्लीनअप चाललेला आहे विलाचा. झाल्यानंतर तुम्हाला सगळं काय बघायला भेटेल थोड्या वेळामध्ये आणि नंतर काय काय इन्क्लुडिंग आहे, काय काय सगळं काय तुम्हाला व्लॉगमध्ये समजेलच. सो छान विला आहे, बघू शकता तुम्ही. इकडे ह्या साईडला पूल आहे आणि पूर्ण अशी ग्रीनरी आहे. येताना सुद्धा खूप छान ग्रीनरी होती, बघितलीच असेल तुम्ही व्हिडिओमध्ये. तर विला अजून क्लिनिंग चाललेलं, तर थोड्याच वेळात तुम्हाला दाखवेन. वरतीसुद्धा आहे, थोड्या वेळामध्ये इकडे पूलमध्ये होईल. सो आता हा सगळा बाहेरचा आहे, तुम्हाला आतमधला विला दाखवतो. हे बघा छान इकडे सगळे पॉट्स लावलेले आहेत. चला ओपन करा. <laughs> तर इथे मस्त गणपती बाप्पा आहे.
अरे रुक रे.
आणि बघा
नौटंकी आहे ना हे लोक सर्व.
सो हा हॉल आहे आणि इथे छान असं किचन आहे. इथे आता हे लोक सगळं कुकिंग करणार आहेत. सो कोण आहे ते?
बंद किया आम्ही टुनुनुनु परत परत आणि टुनुनुनु.
आणि हा असा मस्त स्पेशियस बेडरूम आहे, खूप छान. बघा हा एक बेडरूम आणि इकडे एक बेडरूम आहे. तर इकडे वॉर्डरोब्स आहेत आणि या साईडला लाईटला लाईटचे बटन बटनच नाही माहिती आहेत आहे तिकडे. सो हा खूप स्पेशियस असा बाथरूम आहे.
इंटिरियर चांगलं आहे.
इंटिरियर खूप छान आहे. त्यानंतर हा एक कॉमन बाथरूम.
हा कॉमन बाथरूम आहे. सो अशा प्रकारे इकडे काय नाही. सो अशा प्रकारे हा पूर्ण विला आहे इथे स्टेसाठी. आत्ताच तुम्हाला दाखवलं, कारण की नंतर माहिती आहे नंतर सगळा घाण होतो. तर खूप छान प्रॉपर्टी आहे. आणि इथे हॉलमध्ये इकडे प्रोजेक्टर आहे. सो इकडे मूवीज वगैरे तुम्ही एन्जॉय करू शकता. पूल आहे, अजून क्लिनिंग चाललेली आहे. बाय the way आम्ही थोडा लवकर आलो त्यामुळे. काय फ्रीजमध्ये काय काय ठेवलेलं आहे?
चिकन काय नाही, चिकन ठेवतो.
अच्छा, हे रात्रीची तयारी चाललेली आहे, चिकन ठेवते, बाकी मॅरिनेट करून आणलं आहे.
मॅरिनेट करून आणलंय.
सो हा होता पूर्ण रूम टूर. आणि आता वरती हाय इकडे टेरेस, आणि इकडे टेरेसवर ना बघू शकता तुम्ही पूर्ण ग्रीनरी सगळीकडे. आणि इकडे आजूबाजूला सगळे असेच आहेत विलास. हा बघा, हे सगळे असे विलास आहेत.
ये चेक कर सकते हैं भाई, चेक कर सकते हैं.
खेळ स्वप्नाली तू आहेस. ए, ए, ए.
तूच आहे आता.
नहीं भाई,
बघ मी किती चांगली. अंकिताची काढावं लागेल.
अंकिता.
गिर जाएगा भाई, गिर जाएगा, गिर जाएगा.
ओ,
पार्टी पार्टी
आता सानिका पार्टी, सानिका पार्टी दे का?
चलो भाई, खाना स्पॉन्सर भाई सानिका, चलो है ना. चार फुल, चार फुल फ्राइड राइस.
हा चार फुल. सो आता आम्ही इथे आलेलो आहोत जेवणाची सोय करायला. ॲक्च्युली दुपारी सगळे आत्ताच आलेले आहेत, त्यामुळे सगळं आहे तिकडे विलामध्ये, बट पार्सल घेतो इथनं. आता फ्राईड राईस घेतो आणि रात्रीची सोयसुद्धा इथनंच करणार आहोत. तिथे खूप छान आहे. आणि बाकीचे जे हॉटेल्स आहेत ते थोडेसे असे एक्सपेन्सिव्ह आहेत, कारण की ते बारवाले रेट आहेत. इकडे फक्त जेवण आहे. आणि हा मेनू आहे. आणि येऊरचा कट्टा, येऊरचा कट्टा आहे ऑन the way रोडलाच आहे इकडे. हे बघा इकडे जेवायचा टाईम आला नाही. बघा इथे सगळे माकडं आहेत.
ए रितिका, ए रितिका, ए रितिका, ए रितिका, रितिका,
मुझे क्यों तोड़ा?
ए रितिका, ए रितिका.
वो अंदर आ जाएंगे ना, अपना खाना खा लेंगे.
चला चला आत येतील हे बघा.
चलो बंद करो खाना अपना सब खत्म करेंगे.
बाहेर माकडं आलेत म्हणून आता हे आतमध्ये बसलेत सगळे घाबरून.
हा, जेवण बघून येतील.
माकडं घाबरले तुम्हाला. हे ना ते पहिले व्हेजला,
थोड़ा दस पंद्रह मिनट बाद पूल में जाते हैं.
दोघी व्हेज, बाकी सगळे नॉन व्हेज. कसं आहे तुमचं व्हेज? कसं आहे
खूप छान आहे.
आणि नॉन व्हेज? <laughs> सो स्वरोज किचनमध्ये आता ही रात्रीची तयारी चाललेली आहे. इकडे पनीर मॅरिनेशन हा रेडीमेड आणलाय <laughs> आणि इकडे स्वप्नालीला हेल्प करते.
पनीर पण नाही, रेडीमेड आणलंय. पनीर आहे आणि चिकन तंदुरी मिक्स मॅरिनेट.
सो इकडे आहे चिकन, चिकन घरूनच आणलंय मॅरिनेट करून फैजाननी.
हर्षिता,
टॉस कर ना. हा बरोबर.
हे बघा स्नॅक्स. झालं ना?
अंकिताचा आहे, अंकिता आणि हर्षिता आणि मेघाचं, हे तिघी व्हेज आहेत. सो जस्ट जेवण झालेलं आहे आणि आता आलेलो आहे पूलमध्ये. अजून तरी एकटाच आलेला आहे, सगळे बसलेत. पाणी खूप जास्त पाणी थंड आहे. हे बघा हे सगळे असे बसले तिथे. अजून ही आली, हिचं नाव काय? अरे हिचं नावच विसरतो मी. हा मेघा फक्त आलेली आहे. स्वप्नाली बघा इकडे. स्वप्नाली <laughs> स्वप्नाली स्वप्नाली नाही येणार. सो स्वप्नाली फक्त पाय होते बस. या आ जाओ. <laughs> या अंकिताला घ्या, अंकिताला घ्या, अंकिताला घ्या, अंकिताला घ्या.
गारटलेली आहे.
अंकिता गारटले.
मला या लोकांनी जबरदस्ती केलं पाणीमध्ये यायला.
कुठे?
नहीं नहीं बस बस बस.
और आगे और आगे
हो, थंडी.
अबे एंड तक एंड तक ये पूरी सीन में पूरी एंड तक बहुत डरते हैं लोग.
सो आता सगळे आलेले आहेत पाण्यामध्ये फायनली. खूप खूप थंड पाणी आहे आणि आता सेट झालेलं आहे सगळं. हा, क्लायमेट कोल्ड असल्यामुळे तो आता थोडा इकडे मजा करतो. फक्त स्वप्नाली ना आले आणि वैष्णवी अजून आले नाही इथे. हा, आणि जस्ट आलेलो आहोत सगळे पूल मधनं फ्रेश वगैरे झालेले आहेत आणि आता इथे चालू आहे. चला चला, खोला खोला.